काय झालं?
माझा मोबाईल.
कुठं ठेवला तू?
याच्यामध्ये नाही.
कुठं ठेवला होता तू मोबाईल? हा?
तू गाडी पडली.
कुठं खाली कुठं? मला तर काही दिसेना. त्याच्यात नको, काही नको काढू, त्याच्यामध्ये वस्तू ठेवले. दे ठेवून, चल बाहेर ये.
मला मोबाईल पाहिजे.
तुझा मोबाईल आता तुझ्या हातातच होता ना मोबाईल? हा?
मी तो याच्यात टाकला होता.
याच्यात टाकला होता का?
हं.
चल इकडे बाहेर ये, नको काढू. तर मित्रांनो, आम्ही गावात गेलो होतो, माऊली, तनू आणि साई. तर साईसाठी मोबाईल घेतला होता. तर या तनूने लपवलाय मोबाईल. या बघा, तनू इकडे दाखव ना, ए, दाखव ना. तनूने लपवलाय मोबाईल आणि तो साई रडू राहिलाय, तो इकडे तिकडेच पाहू राहिलाय गाडीमध्ये. हे बघा, तो मोबाईल तिच्याकडे. ही तनू भामटी आहे. <laughs> माऊली गेलाय घरामध्ये. अय, काय झालं? काय? कुठं ठेवला होता तू? तनूनी घेतलाय मोबाईल. तनू दे ना, तनू दे ना. हाय तनूकडे ते बाय ना, तनूकडे दे ना, दे ना, रडतोय तो, दे ना. अ इकडे त्याच्यामध्ये न, तिच्याकडे आहे ना, तिच्याकडे आहे. त्याच्यात नाही आहे, त्याच्यात नको ना काढू काही, त्याच्यात वस्तू ठेवले काही महत्वाचे. इकडे ए तनू दाखव ना, त्या बाय तिच्या हातात, त्या बाय दिसला का? दिसला? हा दिसला ना? लागल लागल गाडी लागल. दे त्या बाय, तनू कशी नाचती बाई. ते बाय, ए अरे दे, ए. ए बुटके दे ना, दे ना. अगं तो रडू राहिला, दे ना. पायी बामटी.